दिव्यांग बांधवांचा मार्गदर्शन मेळावा दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी सांस्कृतिक भवन, तळोदा येथे राष्ट्रीय अपंग विकास महासंघ, महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखा नंदुरबारच्या वतीने प्रबोधन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मुख्यतः नंदुरबार जिल्हा हा अतिदुर्गम भागात असल्याने तळागाळातील दिव्यांग बांधवांपर्यंत शासनाच्या विविध कल्याणकारी शासकीय योजना प्रभावीपणे पोहोचत नाहीत. म्हणून जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी महासंघाच्या वतीने तळागाळातील लोकांना न्याय मिळवून देण्याचे काम करीत आहेत. त्यात शासकीय योजनेची माहिती देणे, बचत गट निर्माण करणे, अपंग प्रमाणपत्र, U D I D card काढण्यासाठी मदत करणे ह्या बाबतीत मान्यवरांनी मार्गदर्शन केले. संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून शोषित, पीडित, वंचित लोकांना शासनाचा लाभ मिळवून मुख्य प्रवाहात आणणे तसेच नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र व ओळखपत्र वाटप वाटप करण्यात आले. विशेषतः मार्गदर्शक श्री नानासाहेब शिवाजीराव मोरे, राज्य उपाध्यक्ष तसेच धुळे येथील श्री गजेंद्र कानडे सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाला श्री राजाभाऊ कुवर जिल्हाध्यक्ष, श्री अजय परदेशी, श्री विनोद पगार, श्री अरविंद शिंदे, प्रदीप बागुल, संतोष मराठे, कुवरसिंग पराडके, सलीम शेख, सो अर्चना पाटील, सुनीता कुवर सारंगी सारंगी पवार व नंदुरबार, नवापूर, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, धडगाव तालुक्यातील सर्व पदाधिकारी व दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित होते. समाजमन न्यूज, पूर्वा साळवी.